मी जेव्हा राजा शिवछत्रपतीचं शूटिंग करत होते विनयजी, तेव्हा मी माझ्या लेकाला बरोबर घेऊन जायची आणि मला वाटायचं की बालशिवाजीचं शूटिंग चाललंय, त्याला मजा येईल बघायला. एकदा मी त्याला घेऊन गेले तर दिवसभर माझ्या बरोबर होता आणि बाल शिवाजी, शिवाजी महाराज लहान 7-8 वर्षाचे आहेत असं शूटिंग चालू होतं. तर तो दिवसभर माझ्या बरोबर होता आणि नंतर रात्री शूटिंग संपल्यानंतर मी त्याला म्हटलं, आवडलं का रे तुला? तर तो म्हटला, हो आवडलं. पण म्हणाला, माझ्या मनात एक विचार आला, शिवाजी महाराज शिवाजी महाराज झाले ह्याच्यात काही विशेष नाही आहे. मला समजलं नाही. म्हटलं, इतका लहान मुलगा आहे काय लहान तोंडी मोठा घास घेतोय म्हणजे काय म्हटलं. मला म्हणाला की बघ ना, त्याची आई त्याला उठवताना कोणती गाणी म्हणते? स्वराज्याची गाणी म्हणते. त्याला दूध पाजताना काय म्हणते? स्वराज्य. त्याला जेवायला घालताना कोणत्या गोष्टी सांगते? नरसिंहाच्या गोष्टी सांगते. त्याला काय शिकवते? तर घोडेस्वारी शिकवते. आणखी त्याला काय शिकवते? तर भाले कसे चालवायचे, तलवार कशी चालवायची शिकवते. सतत सांगते की आपल्याला आपल्यावर झालेल्या अन्यायाला आपण कधीही माफ करता कामा नये, आपण त्याची परतफेड केलीच पाहिजे. रात्री झोपवताना काय सांगते? स्वराज्य आणि स्वातंत्र्य. असं जर आई सारखं तेच सांगत राहिली तर मग शिवाजी महाराज होणारच की.